तर नमस्कार मंडळी, जय खान्देश. आपल्या खान्देश भागातील चाळीसगाव केसरी मैदानात ज्या बैलाने बरं पहिल्या सेमीत होता का? पहिल्या सेमीत जिथनं आपल्या चाळीसगाव केसरी मैदानाला सुरुवात झाली त्या पहिल्या सेमीत त्या बैलाने गट पास केलेला आहे. आणि हां बरं, काय नाव आहे बैलाचं?
राजा.
काय नाव बोलले?
राजा. राजा.
असं आहे का? म्हणजे संभाजीनगरच्या राजाची कॉफी, शिक्का वगैरे बघितलं एकसारखा दिसतो. बरं, आता पहिल्या मैदानात पहिल्या गटात या वासरांनी गट पास केला, काय सांगणार?
खूप आनंद झाला सर.
असं आहे का? हां हां, म्हणजे बघू शकता मित्र, असं आहे.
हे सांगू शकत नाही मी काय आता ते.
म्हणजे किती दिवस आता हे जे वासरू किती जाते?
दोनदा झालं नेमकं.
दोनदाच झालेलं आहे का?
नेमकं.
हां हां हां. बरं, कुठले तुम्ही?
बुलढाणा किनोळा.
म्हणजे बघू शकता मित्रांनो, कमीत कमी 200 ते 250 किलोमीटरवरनं चाळीसगाव भागात आलेले आहेत. आणि त्या 200-250 किलोमीटरची जी प्रवास आहे तो मालकाला काहीच वाटला नाही, कारण पहिल्याच गटात गाडी असल्यामुळे त्या वासरानेही दाखवून दिलं की आपण गट पास करून मालकाला तरी निदान खुश करून देऊ. बरं, आता सेमीमध्ये काय विषय, आता फायनलमध्ये कुठं गेलेला आहे हा?
नाही, सध्या तर आहेच ना आता.
असं आहे का? हां हां. तर बघू शकता मित्रांनो, शुभेच्छा तुम्हाला, आपला बैल नक्कीच फायनलमध्ये जाईल. चालेल. तर नमस्कार मंडळी, गट क्रमांक 4मध्ये.
नमस्कार. हो.
बरं, काय नाव बोलले बैलाचं?
रायबा आणि शंभू.
म्हणजे शंभूने गट पास केलेला आहे, असं आहे का?
हो.
बरं, कुठून आले तुम्ही?
येवला कुसमाडी.
असं आहे का? तुमचं नाव काय?
पप्पू महाले.
असं आहे का? तर बघू शकता मित्रांनो, सेमी 4मध्ये तास क्रमांक किती होता?
3.
4 4.
4 चौथा.
नाही, 3, चौथ्यामध्ये तिसरा क्रमांक तास.
तिसरा तास होता. तर बघू शकता मित्रांनो, इतक्या दुरून आले पण आपल्या दोन दात वासरांनी त्यांचं मन नाराज केलं नाही आणि त्यांना सेमीफायनलसाठी पात्र करून दिलं. शुभेच्छा दादा तुम्हाला.
हो, धन्यवाद.
चला, बघू शकता मित्रांनो, हा बैल गटपास झालेला आहे. नाव काय दादा बैलाचं? नाव काय? नाव? हा, गजा. तेजा. तर बघू शकता मित्रांनो, हा तेजा चाळीसगाव मैदानात गटपास झालेला आहे. गट किती होता? 13. 13 होता. तर बघू शकता मित्रांनो, हां, तर बघू शकता मित्रांनो, समाधान भाऊ यांचा काय नाव बोलले?
गुरु. गुरु.
गुरु आणि तेजा गटपास झालेले आहेत. सेमी पब्लिकला आहे.
पब्लिकला देवी.
या पब्लिक एक नंबर.
बरं, तास क्रमांक किती?
13.
एक वर होता का?
हा, 13 तास क्रमांक.
हां हां.
तर बघू शकता मित्रांनो, सेमीला पात्र झालेले आहेत.
देवळीला 3 नंबर घेतला होता त्यांनी.
3 नंबर यांनी गेला होता का?
हा,
हां हां, असं आहे का? हां हां. बरं, नाव काय
घरचे जे आमचे काही ड्रायव्हर मी.
नाव काय दादा तुमचं?
हा, घरचीच गाडी आहे.
घरचीच गाडी आहे का?
नाव सांगून द्या.
नाव काय तुमचं?
आमचं सुट्टी मेकर घरचे घरचे ड्रायव्हर बी आहे आणि सगळंच घरचं आहे आमचं.
हां हां, असं आहे का? हां हां,
जमनवाडीचा बैल. जमनवाडीचा आहे तेजा भाई.
असं आहे का? हां हां. तर बघू शकता मित्रांनो, पूर्ण घरचा साठ आहे आणि देवडीला या वासराने. बरं, हे आदत आहे का?
हो,
आदत बच्चा आहे का?
पब्लिकनी पळतो जास्त.
पब्लिकनी चालतंय. हां हां, नाही का?
बिनजोडला बी
हां, तर शुभेच्छा तुम्हाला हो. चालेल, धन्यवाद.
चलो.
धन्यवाद. बघू शकता मित्रांनो, आपल्या चाळीसगावची शान. बरं, नाव काय दादा तुमचं आणि बैलाचं?
समीर तांबे. अंगत.
अंगात आणि हा कोणता आहे?
तो आपल्या मित्राचा आंबेओळचा रॉकी डॉन आहे.
असं आहे का?
हो,
हां हां. तर बघ, किती वेळा गटात होता? कितव्या गटात बैल होता?
15व्या गटात.
15व्या गटात बैल होता आणि अंगदने चाळीसगाव मैदानमध्ये गट पास केलेला आहे, तर सेमीसाठी पात्र झालेला आहे. शुभेच्छा तुम्हाला. नाव काय बोलले तुम्ही?
धन्यवाद धन्यवाद.
नाव काय बोलले तुमचं?
समीर तांबे आणि बैलाचं नाव अंगद.
हा, बैलाचं नाव अंगद. पूर्ण चाळीसगावमध्ये फेमस आणि बिनजोडचा बेताज बादशाह अंगद चाळीसगाव केसरी मैदानात गट पास झालेला आहे. शुभेच्छा. बरं, अंगद सोबत नियोजन कसं झालं होतं?
थांबा ये.
अंगदचं नियोजन कसं झालं होतं?
भैया मोबाईल
तर नमस्कार दादा, नाव काय? नाव नाव
माझं नाव जफर खाजा सय्यद.
हा हा
माझी गाडी कैसरभाई आंबेलोडकर याच्या नावानं पळते.
हा,
वासरू औरंगाबाद जिल्ह्याचा आहे, संभाजीनगर.
म्हणजे संभाजीनगरचं वासरू मित्रांनो बघू शकता. दाताला किती? 2 दात आहे का?
दुसरा आहे, दुसरा.
जसं आहे का? तर बघू शकता अंगद सोबत पळाला आणि गटपास झाला. बरं, तुमचं नियोजन कसं ठरलं होतं हे?
हा, नियोजन आपणच केलं होतं.
नियोजन कोणी केलं होतं अंगद सोबत?
समीर भाईचं ना आपला चांगले संबंध आहे घरच्यासारखे.
हा हा,
त्यांनी बोललंय का आपल्याला वासरू लागत, एक शब्दभर वासरू दिलंय त्यांना.
असं आहे का?
हा,
हा, तर शुभेच्छा तुम्हाला फायनलसाठी पात्र.
धन्यवाद.
बघू शकता मित्रांनो, 16मध्ये गट पास झालेली गाडी एकदम जल्लोष चालू आहे त्या गाडी मालकांचा आणि चालकांचा. नमस्कार दादा.
नमस्कार.
16मध्ये तुमची गाडी एकदम चांगल्यारीत्या पळाली आणि सुट्टा गट पास केला.
हां, कृष्णा आणि सुलतान.
बरं, बैलांचे नाव काय? कृष्णा आणि सुलतान. बरं, सुलतान कुठला आहे? वासडीचा आहे का? हा हा. बरं, आता 16मध्ये गट पास केला, काय आनंद आहे?
खूप आनंद आहे.
असं आहे का?
हां,
हा. बरं, नाव काय तुमचं?
उमेश कैलास पवार, उपलगेडा.
असं आहे का? हा, चालेल, शुभेच्छा तुम्हाला फायनलसाठी.
हां, शुभेच्छा, धन्यवाद दादा.
हा.
बघू शकता मित्रांनो, 18 मध्ये गटपास झालेली जोडी. बरं नमस्कार दादा, नाव काय तुमचं?
नमस्कार दादा. साई जाधव.
साई जाधव.
जाधव.
बरं कितीमध्ये गटपास झाला?
18 मध्ये.
18 मध्ये गटपास झालेला आहे. बरं नाव काय बैलांचं?
शक्ती आणि साई, शिव आणि सर्किट.
शिवानी शक्ती सर्किट.
शिव आणि सर्किट. शिव. शिव हा शिव आहे, दोनदा वासरू आहे आणि सर्किट आहे.
तर बघू, हा तर बघू शकता मित्रांनो, गटपास झाला, सेमीसाठी पात्र झालेले आहेत. शुभेच्छा दादा तुम्हाला.
हो दादा, धन्यवाद.
हा चालेल. बरं नमस्कार दादा.
नमस्कार भाऊ, बोला.
बरं कितव्या गटात पास झाला आपला?
यो 18व्या गटात पास झाला, 3 नंबर तासावर.
18 मध्ये 1 नंबर तास,
हाय, 3 नंबर तासावर, 18व्या गटात 3 नंबर तासावर 1 नंबर आला.
असं आहे का? बरं बैलांचे नावं काय आहेत?
बैलाचं नाव मुन्ना आहे, मथुर,
मुन्ना आणि हा. हा हा तर बघू शकता मित्रांनो, सेमी फायनलसाठी बुलढाण्याचे आहेत.
तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा. हा,
तर किती किलोमीटर आहे अंतर?
170 किलोमीटर पडतो भाऊ.
असं आहे का?
हा,
तर शुभेच्छा तुम्हाला, सेमी फायनलसाठी पात्र झालेत.
धन्यवाद भाऊ.
नक्कीच फायनलला पण ही गाडी पात्र होईल.
ठीक आहे भाऊ, धन्यवाद.
चला तर बघू शकता मित्रांनो, बैलांचा आनंद, जे गट पास झालेले असतात त्यांचा आनंद वेगळा असतो. नमस्कार म्हणजे बघू शकता ही गाडी आपली असं आहे का? तर 19 मध्ये गटपास झालेली ही गाडी आहे. तर बघू शकता मित्रांनो 19 मध्ये. बरं नाव काय किशोर दादा बैलांचं?
सर्किट शेठ देवा बाई
हा देवाबाई. तर बघू शकता मित्रांनो, सर्किट आणि देवा सेमी फायनल साठी पात्र झालेले आहेत. बरं गाव कुठलं आहे तुमचं? चिखली. तर बघू शकता मित्रांनो, बाळ तर बुलढाणा चिखली म्हणजे एकदम दुरून पैरा गेलेला आहे आणि बैलांनी त्या चाळीसगाव केसरी मैदानात गट पास करून सेमी फायनलसाठी पात्र झालेले आहेत. तर शुभेच्छा दादा तुम्हाला.
धन्यवाद दादा.
चला तर बघू शकता मित्रांनो, बुलढाणावरनं बैल आलेला आहे आणि या बैलाने सेमी फायनलसाठी पात्र झालेला आहे. तर मित्रांनो या दोघं गाड्या सेमी फायनलसाठी पात्र झालेल्या आहेत. दोघं गाड्या सेमी फायनलसाठी पात्र झाले. नाव काय बोलले तुम्ही? याचं नाव काय बोलले होते? शिव आणि हा सर्किट. या दोघंही गाड्या सेमी फायनलसाठी पात्र झालेल्या आहेत.